नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो एक ठिकाणी बरं का. तर आता हिला काय माहीत नाही, अचानक म्हणलं होतं चल जाऊया.
तुम्ही केव्हा सांगता मला कुठं जाताना? डायरेक्ट बस गाडीवर आणि चल, गेल्यावर कळतंय तुला, एवढंच तुम्हाला येतंय.
अरे पण विचारायची काय, हां हां मग तेच की, मग आता तसंच असतंय माझ्याकडं.
कसं असतं तसं मग आम्हाला घरनं सांगितलं होतं का बिघडलं होय थोडंसं?
अहो नाही नाही, घरी सांगायची काय गरज नसते. जवाच तवा ज्या त्या वेळेस सांगायचं असते. म्हणजे बायकांना कसं मग उत्साह आणि त्याचा काही राहत नाही. कुठं चाललोय काय चाललोय सांगितल्यावर मग काय म्हणणार चाललोय तिकडं असं बायकांना.
मग काय,
पण तिथं गेल्यावर बायका एवढं खुश होते, अरे कुठं आणलं मला फिरायला, काय आणलं नवीन, काय दाखवलं.
हा म्हणून गाडी तो गेली का नु?
हां मध्येच उभा केली घर निघल्यावर. हां तर मग चला जाऊया, आता राहिले थोड्याच अंतरावर आपल्याला जायचं.
होय, हम्म.
हं? तर बघूया मग काय हिला.
मी आता नुसते असे करते पण
हा अच्छा काय काय आहे हिला काय पुढं माहीत नाही अजून. हं? कुठं आहे जायचं ते माहीत पण नाही.
हा
हां काय का माहिती आहे तुला?
नाहीच माहिती तर माहितीच नाही तर काय होय म्हणू का मग आता?
नाही ना माहिती. हां तर मग चला तिथं एक पाच दहा मिनटं आपण जाऊन बघूया. हिला दाखवतो म्हणजे लक्षात आहे माझ्या तर आहेच हे काय आहे काय नाही त्या,
तुमच्या हाय म्हणल्यावर असणारच की मग आमच्या काय असायचंय.
तुम्हाला काही माहीत नाही ते. तर चला काय ते दाखवतो, खुश होते तिथं गेले.
चला मग. हम्म. देऊ काय?
लय माहीत आहे का तुला? काय दिसतंय समोर बोर्ड तुला बघ, काय माहीत होतं तुला?
ही मला माहिती होतं की मग का नवीन आहे का ही?
काय नवीन आहे का?
की आता रील स्टार हॉटेल माहिती होतं की मला, विनायक दादा भानवसे.
कधी आलती तू इथं?
मग मी आलती, येऊन भेट देऊन गेलो की आपण.
कधी आलती?
आलतो त्याला महिना दोन महिने झालं.
अगं पण ही तुला हॉटेलची जागा बदललेली माहीत आहे का?
हॉटेलची जागा बदलली आहे व्हय.
दिसतंय का तिथं कशी होती?
तिथं डबऱ्यात होतं व.
हा मग आता काय म्हणते मग?
हिथं रस्ते इकडं आहे. हा तेवढं नाही माझ्या ध्यानात आलं.
हा मग तिथं रस्त्याच्याच कडेला आहे की मग हे पण.
हे रस्ते इकडलं पण ती डबऱ्यात होतं.
इथं हॉटेल आणलंय आता तिकडून इकडं बंडे शेगावपाशी.
आता माहिती झालं मला, बंदे शेगावपाशी आणले.
हा आता माहितीच आहे. हा पंढरपूर रोडला आणलंय आता. पंढरपूर अकलू म्हणजे पंढरपूर पुणे रोड आहे, पण हे बंडे शेगावच्या जवळ आहे, हायवे टच आहे.
हम्म. आणि हायवे हायवे टच आहे.
हा आलो, हा आलोय आता इथं.
आम्ही पण आलो या, तुम्ही पण या.
श्रावण पेशंट थाळी चालू आहे.
स्पेशल श्रावण थाळी खायला.
हा पेशंट श्रावण थाळी इथं चालू झालेली आहे. आणि आता बोकडाचा बेत होणार आहे श्रावण झाल्यानंतर.
हम्म. श्रावण संपल्यावर मग बघा विषयच विनायक दादाचा टॉपचा असतो या, टॉपचा.
श्रावण संपल्यापर्यंत बोकडाचा बेत विषय टॉपचा असतोय. हा
चला मग आपण आतमध्ये जाऊया आता.
चला आता आतमध्ये.
चालूच राहते मोर्चा कॅमेरा.
तर ही बैठक व्यवस्था आहे बाहेर केलेली. तर पहिले जरा लुक बिक जबरदस्त केलाय.
चला आता बघूया कोण आहे का नाही आतमध्ये.
आज बघूया कोण आहे आतमध्ये कोण नाही काय. तो बॅनर असा लावलाय दोघांचा फोटो बिटो मस्तपैकी. हां तर चला आतमध्ये बघूया काय काय म्हणजे सिस्टीम लावलेली आहे सगळी. तर इकडं विनायक दादा बहुतेक नाहीत हॉटेलवर, सगळा टापच दिसतोय इथं. इथं फोटो बिटो लावलेले आहेत त्यांचे गाण्याचे. नमस्कार. हां इकडं बॅनर लावलेला आहे, सगळा टापच आहे इकडं. आज इकडं कांद्याची थैल्याची तयारी झालेली आहे. तर इकडं बघूया सगळं असा विषय आहे इकडे सगळे टॉपमध्ये. हो एवढा मोठा असा मस्तपैकी हॉल आहे, टेबल खुर्च्या प्रशस्त हॉल असा बसण्याला.
बॅनर बघा इथं, नजर आड होण्याआधी तो जपून मला. हो, विनायकाचा फोटो बिटो इथं मस्तपैकी अशी. परत ते पहिले गाणं झालं होतं बघा, जीव तुला लावतोय ग आबाळा एवढा, हे गाणं पहिलं सुरुवातीला त्यांचं फेमस झालं होतं, तिथं लावलेलं आहे. तर विनायक दादा ही काय हॉटेलवर येत नाहीत. हां, जरा पंढरपूरपासून त्यांना लांब पडतंय, त्यामुळं दादा ही येत नाही तिकडं हॉटेलवर. आता बहुतेक श्रावण झाल्याशिवाय इकडं त्यांची एंट्री होणार नाही असं वाटतंय. हं, कधीतरी. हां, दुपारनंतर ना इकडं त्यांचं ते.
बोकडाचा बेत केला म्हणजे मग दररोज येते ना.
हां, मग त्यावेळेस गिऱ्हाईक असणार आहे. आता श्रावणामुळं आता संध्याकाळचीच थोडीशी गर्दी होती. हा, संध्याकाळची बसायची बैठक बैठक चांगली आहे बघा. पटांगण आता भरपूर आहे पहिल्यापेक्षा, तिकडच्या हॉटेलपेक्षा.
छान वाटतं असं आंबे झाडं बिड ह्याच्या खाली असं गारवा ही उन्हाळ्याचं लय भारी वाटणार आहे.
हम्म, उन्हाळ्यात उन्हाळ्यात हे उन्हाळ्याचं सुद्धा इथं बसायला बसायला टेबल लावले तर एकदम आणि मोकळ्या पटांगणात मस्त वाटणार आहे इकडं.
हम्म
हम्म?
लय भारी.
हम्म.
चला आता मग असंच कट मारून जाऊया इकडून.
चल इकडं फोटो,
इथं काय भेटेल?
हे फोटो आहे पहिलं त्यांचं गाणं झालेलं, जीव तुला लावतोय ग आबाळा एवढा, पहिलं पहिलं
हा ही ही जीव तुला लावतोय ग आभाळ एवढा.
हे पहिलं गाणं. हां,
पहिलं गाणं दादांचं, परत ही गाणी आहे ती
हम्म. ही परत गाणी झाली, ही गाणी झाली. परत नजरेच्या आड होण्याआधी मला भेटून जपावं मला. तर चला हे बघितलं तर आपण निघूया आता. दादांची आणि काय ताईंची भेट झाली.
भेट नाही झाली.
हम्म.
फोटो काढायला ते बघा, फोटो काढला ते बॅनर पशी उभा राहून बघा. तर चला का आता आम्ही आलतो विनायक दादाच्या हॉटेलला, पण
आम्ही इथे काय
घाम येतोय तर ती काय नाही ती बरं का आता, कारण श्रावण चालू असल्यामुळे श्रावण थाळी आहे चालू.
बाकीचं आता त्यांचं त्यांची त्यांची कामं चालू असतील काय
हम्म बाकीचं म्हणजे जरा थोडस. हम्म तर येते ती संध्याकाळी, ती एक चक्कर असती या.
दुपारी. चला मित्रांनो, आता झालेलं आहे इथलं श्रावण थाळी आहे, त्यामुळं आता निघालोय आम्ही. आम्ही काही जेवलो नाही इकडं, कारण कारण का आम्ही जेवणच आलतो. पण सर दादांची भेट घ्यावं म्हणलं होतं येते तर इथं हॉटेलवर नाही तर आलं ते दादा विनंताय पण नाहीत.
आम्हाला वाटलं होतं विनायक दादाची आणि पूजाताईची भेट होईल बरं का, नवीन हॉटेलला नवीन स्वागत,
त्यांची आणि ची भेट होईल त्यासाठी आम्ही हां नवीन स्वागत होईल असं वाटलं होतं, पण नाही ते नसल्यामुळं चला ते म्हणजे त्यांचं हॉटेल तर म्हणजे माहिती झालं आपल्याला कुठं आहे, तर नंतर येता येईल अजून एकदा भेट होईल आपली त्यांची, मग त्यावेळेस बघू विषय.
पण नाही ती. हम्म
हा काय <laughs>
चला अजून एकदा हॉटेलचं नाव सांगा, हॉटेल थ्री स्टार.
रेस्टॉर हॉटेल विषय टॉपचा, असं दादांचा एक डायलॉग आहे डायलॉग आहे.
हा हा आता डायलॉग आहे दादांचा. तर चला
झाला आता हॉटेल तर माहिती झालेलं आहे, त्या रोडवर आहे. तर मग आलतो आपण पुणे हायवे
पंढरपूर पुणे हायवेला रोड टचच हॉटेल आहे.
बंडेशेगाव शेजारी. तर चला जातो आपण घरी, निघूया आपण.
चला मग आता आम्ही जातो आता,
तर चला बाय बाय.
Bye bye.